दिवाचरुतंच हरंते बली बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवचेन होतु मे जय मंगलम.
संघमित्रा बुद्ध विहार येथे त्यागमूर्ती रमाईंची एकशे सत्तावीसवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. नाशिक पाथर्डी शिवार संघमित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने त्यागमूर्ती रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंती निमित्ताने सुप्रसिद्ध व्याख्यात्या आयुष्मती जयश्रीताई गांगुडे यांचे रमाई यांच्या जीवनावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे बुद्धविहार कमिटीच्या वतीने गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आले. उपस्थित बऱ्याचशा मान्यवरांनी बुद्धविहारासाठी धम्मदान म्हणून रोख तसेच चेकच्या स्वरूपात शेकडो रुपये दानही दिले. रमाईंच्या जीवनावरील प्रसंग आपल्या व्याख्यानातून व्यक्त करताना जयश्रीताईंनी आपल्या अभ्यासू व्याख्यानातून श्रोत्यांना खुर्चीला खिळीव ठेवून डोळ्याच्या कडा अक्षरशः पाणावून टाकल्या. या प्रसंगी संघमित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने श्रीमती ज्योतिताई गायकवाड यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कार्यक्रमाचे आयोजक अनिल गायकवाड यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या बुद्धविहाराचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रमाची सांगता बुद्धवंदनेने करण्यात आली.
गेलेले आहे. म्हणजे इथे परत त्यांच्यावर सगळा भार कोणावर आलेला आहे? आपल्या रमाईवर आलेला आहे. रमाईने आपल्या सासऱ्यांना जो शब्द दिलेला आहे त्या शब्दामुळे त्यांनी संसाराचा पूर्ण गाळा त्यांनी स्वतः पेललेला आहे. लहान वयामध्ये ह्या सगळ्या जबाबदाऱ्या रमाईने घेतलेल्या आहे. आपल्याला प्रत्येक जणाला वाटत असतं किंवा प्रत्येक जण आपण तसा विचार करत असतो की रमाई फाटक्या लुगड्यात दाखवतो, रमाई दुःखी दाखवतो, परंतु या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की रमाई ही धाडसी आहे, रमाई ही हिंमतवान आहे, रमाई ही बलवान आहे, रमाई ही संयमी आहे. रमाईने आपल्या मुखातून कधीही उद्धटपणाचे शब्द वापरलेले नाही, जे भगवान बुद्धांनी आपल्या अष्टांगिक मार्गातली तिसरा अंग सांगितलेलं आहे की सम्यक वाणी.
आपली वाचा नेहमी मुलायम असावी, मऊ असावी, गोड असावी, मधुर असावी. जे रमाईने आपल्या जीवनामध्ये आपली वाणी अशी वापरलेली आहे. दुःखाची ही घटना साहेब कळवी ते पत्राने, युवलासा गंगाधर तुमचा गेला की सोडून, राम झेली ते घाव काळाचा, दूरदेशी बाप बाळाचा, राम झेली ते घाव काळाचा, दूरदेशी बाप बाळाचा.
रमाई जयंतीनिमित्त धम्मकाया फाउंडेशनच्या वतीने आमच्या सामाजिक कार्यकर्त्या ज्योतिताई गायकवाड यांना समाजरत्न पुरस्कार त्यांना देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. कारण ज्योतिताई गायकवाड या पाथर्डी पंचक्रोशीमध्ये सतत समाजकार्य करत असतात आणि या भव्य दिव्य बुद्ध विहारासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि अनेक संघ संस्थेच्या अनुषंगाने ज्योतिताई या नाशिक जिल्ह्यामध्ये एक प्रसिद्ध व्याख्याता म्हणून या प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर आता झालेल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती उत्सवानिमित्त त्यांनी असं एक व्याख्यान दिलेलं आहे. त्यानंतर माता जिजाऊ यांच्या जीवनावरती एक प्रसिद्ध व्याख्यान दिलेलं आहे आणि त्यानंतर आज या त्यांच्या कार्याच्या पावतीला पा-, कार्याला एक सन्मान म्हणून धम्मकाया फाउंडेशनच्या वतीने त्यांना समाजरत्न पुरस्कार बहाल करून त्यांचा एक योग्य तो सन्मान केलेला आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
मॅडम, तानी मॅडम, हा हा अशा ख्यातनाम महिला उपस्थित झालेल्या आहेत, परंतु त्यांच्या स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात असतो. हा त्या त्यांचे धणी.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.